नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सहा हजार रुपये दिले जातात. तर त्याच्या येणाऱ्या सहाव्या हप्त्यासंदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर हा हप्ता शेतकऱ्यांना उद्यापासून गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती या ठिकाणी वितरित करण्यात येणार आहे. अशा पद्धतीची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. काय आहे सविस्तर अशी माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्या निधी संदर्भात वृत्तपत्र प्रसिद्धीसाठी म्हणजे न्यूज मीडियासाठी आहे हे. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न देण्याकरिता केंद्र शासनाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना फेब्रुवारी दोन हजार एकोणीसपासून सुरू केली आहे. याच योजनेच्या निकषानुसार सर्व पात्र शेतकरी कुटुंबास जे काही वर्षाला सहा हजार रुपये देण्यात येतात आणि डीबीटीच्या माध्यमातून. आणि माननीय पंतप्रधान महोदयाच्या संकल्पनेतून साकारलेल्या प्रधानमंत्री कृषी सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी जे काही नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आहे त्या संदर्भात इथे माहिती दिलेली आहे. या अंतर्गत सुद्धा जे आहे ते सहा हजार रुपये देण्यात येतात. आणि याचा जे काही पहिला हप्ता आहे तिथे पाहू शकता सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी शिर्डी येथून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्तासुद्धा इथे अदा करण्यात आला होता. आणि आज अखेर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत एकूण पाच हप्तेसुद्धा वितरित करण्यात आलेले आहे. पार्श्वभूमी सांगितलेली आहे थोडीशी त्यांनी यामध्ये. या योजनेअंतर्गत आतापर्यंत किती शेतकऱ्यांना लाभ मिळालेला आहे आणि किती रुपयाचं अनुदानाचं वितरण झालेलं आहे त्याबद्दलची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. माननीय पंतप्रधान महोदयाच्या शुभ हस्ते माहे डिसेंबर दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीतील प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा एकूण सहावा हप्ता वितरित करण्यात आला आहे. या हप्त्याचे वितरण सोहळ्यामध्ये maharashtra राज्यातील एकूण ब्याण्णव पॉईंट एकोणनव्वद लाख शेतकरी कुटुंबांना रक्कम एक हजार नऊशे सदुसष्ट पॉईंट बारा कोटी निधीचा लाभ वितरित करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी पाहू शकता नमो शेतकरी महासन्मान निधी सहाव्या हप्त्याचं त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबांना थेट लाभ हस्तांतरण. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्यासंदर्भात उद्यापासून म्हणजेच एकोणतीस मार्च पासून जे आहे त्याला वितरणाला सुरुवात होणार आहे. त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबांना लाभ वितरित केला जाणार आहे. या अंतर्गत एकवीसशे एकोणसत्तर कोटीची रक्कम शेतकऱ्याच्या आधार डीबीटी संलग्न सक्रिय बँक खात्यामध्ये थेट जमा होणार आहे. तर अशा पद्धतीने गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती याचं जे काही वितरण आहे ते होणार आहे आणि त्यानंतर एक ते दोन दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये हे जे काही पैसे आहेत ते जमा होणार आहे. अशा पद्धतीची माहिती होती. धन्यवाद.